नमस्कार, मी अरुण सावंत. आपल्या सर्वांच्या माहितीसाठी मी आज एक गोष्ट आपणास सांगणार आहे. देशामध्ये अठरावी लोकसभा प्रस्थापित झालेली आहे, मंत्रिमंडळ बनलेलं आहे, अनेक खासदारांना त्याच्यामध्ये मंत्री म्हणून संधी मिळालेली आहे, तर अनेकांना मिळाली सुद्धा नाही. आता ज्यांना ही संधी मिळाली नाही त्यांच्याबाबत उबाठा शिवसेनेचे प्रवक्ते असं म्हणत आहेत की ज्यांना संधी मिळाली नाही त्या मंत्र्याला या देशाचं हाय कमिशन बनवणार आहेत, त्याला त्या देशाचं हाय कमिशन बनवणार आहेत, तर याला त्या देशाचं हाय कमिशन बनवणार आहेत, असं वेगवेगळ्या मंत्र्यांना एकेका देशामध्ये ते पाठवून हाय कमिशन म्हणून संधी देत आहेत. Sanjay Raut एक प्रकारे ते या खासदारांची चेष्टा करत आहेत. या चेष्टेमुळे भारतीय जनतेची आणि पत्रकारांचं सुद्धा अतिशय सुंदर मनोरंजन होत आहे. परंतु या मनोरंजनाच्याच वेळेत एक गोष्ट माझ्या कानावर येऊन धडकली. ती गोष्ट ही आहे की जगामध्ये एक असा देश आहे ज्याचं नाव आहे व्हॅटिकन सिटी, जो इटलीच्या अंतर्गत होता. एकोणीसशे एकोणतीस साली त्याला स्वातंत्र्य मिळालं आणि तो स्वतंत्र असा व्हॅटिकन सिटी देश म्हणून जगामध्ये त्याला मान्यता मिळाली. या जगाकडून त्यांना त्यांच्या देशाचं महत्त्व सांगण्याकरता एक प्रवक्त्याची गरज आहे आणि त्या प्रवक्त्यासाठी Sanjay Raut यांना त्यांनी ऑफर दिलेली आहे. ही गोष्ट तुमच्या कानापर्यंत मी पोहोचू इच्छित आहे, बस, बाकी काही नाही. धन्यवाद.